इथे उल्लेख करणार नाही मित्रांनो, पण आपल्या आयुष्यामध्ये काही अशा घटना घडतात ज्या तुमच्या हृदयावरती आयुष्यभर कोरल्या जातात. सर्वसामान्य माणसांच्या साठी, गरिबांच्या साठी दिलेल्या गेल्या पाच वर्षातल्या योजना, त्यातल्या मी फक्त एका योजनेचं एक उदाहरण माझ्या आयुष्यात जे घडलं ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. अकोल्यामध्ये एका पेशंटचा हात कटला. थ्रेशरवरती सोयाबीनच्या पेंड्या सरकवता सरकवता दिवस रात्र थ्रेशर चालतं, सगळ्यांचा हंगाम एकाच वेळेला येतो, त्या थ्रेशरला दिवस रात्र चालवावं लागतं. असंघटित कामगार म्हणून त्याच्यावरती शेतकऱ्यांचा कष्टकरी एक काम करतो. सकाळी सकाळी झोप लागते आणि पेंड्या सरकवता सरकवता मजबूर त्या शेतकऱ्याला रात्र दिवस काम करावं लागतं. कधी हात जातो हे कळत नाही. पंधरा पंधरा हात कटताना मी अकोल्यामध्ये पाहिलेले आहेत उजवे. असाच एक पेशंट जेव्हा हात कटून माझ्याकडे आला सुट्टी झाल्यावर, त्यांनी मला सांगितलं की साहेब मला आभार मानायचे आहेत. त्याच्यासोबत त्याची बायको आणि दोन चिमुकले पोरं होते. मला कळत नव्हतं की हा हात कटल्यानंतर माझे आभार कशासाठी मानतोय. माझी उत्सुकता ताणल्या गेली. मी त्याला म्हटलं, का रे बाबा काय झालं, बिल कमी करायचं आहे का? तो म्हणे नाही साहेब, तो प्रश्न नाही आहे, मला आभार आदरणीय मोदी साहेबांचे मानायचे आहेत. माझी पुन्हा उत्सुकता ताणल्या गेली की म्हटलं या पेशंटचा आणि मोदी साहेबांना आभार मानायचा काय संबंध आहे? तेव्हा त्यांनी मला सांगितलं, साहेब म्हणे आज दवाखान्यातून सुट्टी होत असताना एका इन्शुरन्सच्या एजंटनी माझी एका फॉर्मवर सही घेतली. त्याच्यानंतर त्या एजंटनी मला सांगितलं की आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जी बारा रुपयाची पॉलिसी काढली आहे ती तुम्ही डीपीडीसी मधून आम्ही आमच्या नाविन्यपूर्ण योजनेतून आमच्या जिल्ह्याच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या बारा रुपयाच्या पॉलिस्या काढल्या, त्यांच्या नावाने फिक्स डिपॉझिट ठेवलं. याच्या पुढे आयुष्यभर त्यांना आता बारा रुपये भरायची गरज नाही. तो फॉर्म त्या इन्शुरन्स एजंटने भरला साहेब, आणि मला सत्तर हजार रुपये त्या इन्शुरन्सच्या एजंटकडनं त्या पॉलिसीमधून मिळतात आहे. यशामुळे मला त्या मोदी साहेबांचे आभार मानायचे आहे. ही योजना देणारा सत्तर वर्षानंतर एखादा पंतप्रधान या देशामध्ये जन्म घेतो याचा मला आभार मानायचा आहे. त्या दिवशी मी त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करण्याची छप्पन इंची छाती कशाला असते हे मला कळलं. माझा मुलगा बाजूला उभा होता उभा होता त्याच्या डोक्यात सुद्धा शिक्षण घेताना हा विचार आला की मला सुद्धा साहेब, मला सुद्धा याच पक्षासोबत काम करावं वाटेल. अशा मोदी साहेबांचं जर नेतृत्व या देशाला लाभलं तर एक नाही अनेक योजना मला सांगता येतील.